तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यान समांतर पुलाची गरज. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणारे श्री क्षेत्र नृसिंहवाडी आणि सत्तावीस गावांचे बाजारपेठ असणारे कुरुंदवाड शहर यांना जोडणारा पंचगंगा नदीवरील स्वर्गीय माजी आमदार दिनकररावजी यादव पूल हा महत्त्वाचा दुवा आहे. मात्र काळाच्या ओघात वाढलेल्या वाहतुकीमुळे आणि वाहनांच्या संख्येमुळे या पुलावर मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते. त्यामुळे नृसिंहवाडी कुरुंदवाड या दोन्ही गावामध्ये ये जा करणाऱ्या प्रवाशांना वारंवार वाहतुकीच्या कोंडीला सामोरे जावे लागते. कुरुंदवाड हे गाव बाजारपेठेचे गाव म्हणून प्रसिद्ध आहे. परिसरातील सत्तावीस गावांचे लोक या ठिकाणी आपला शेतीमाल घेऊन येतात. शिवाय विविध वस्तूंच्या खरेदीसाठी सत्तावीस गावातील नागरिक कुरुंदवाडमध्ये येत असतात. शिक्षणासाठी भागातील विद्यार्थी कुरुंदवाडला पसंती देतात. तर श्री क्षेत्र नृसिंहवाडी, श्री क्षेत्र खिद्रापूर या भागात जाणाऱ्या भाविकांसाठी हा पूल महत्त्वाचा आहे. ऊस वाहतूक व इतर शेतीमालांची वाहतूक, नोकरदारांचा प्रवास याच पुलावरून होत असतो. परिणामी हा पूल सध्या वाढलेल्या वाहनांची संख्या पाहता आणि वर्दळ पाहता अपुरा पडत आहे. वारंवार नृसिंहवाडी आणि कुरुंदवाड या दोन्ही बाजूला वाहतुकीची कोंडी होत आहे. कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यान माजी आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव पुलाजवळ आणखी एक समांतर पूल उभारण्याची गरज आहे. उदगाव अंकली दरम्यान समांतर पूल उभारण्यात आल्याने तेथील वाहतूक सुरळीत होते, वाहतुकीची कोंडी होत नाही. त्याच पद्धतीने कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यान सुद्धा समांतर पूल झाल्यास वाहतूक कोंडी टळणार असून महाराष्ट्रभरातून आलेल्या भाविकांना आणि आपल्या विभागातील शेतकरी, नोकरदारांनी सर्वच जनतेला सोयीस्कर प्रवास करता येणार आहे. त्यामुळे कुरुंदवाड नृसिंहवाडी दरम्यान समांतर पूल होणे अत्यंत गरजेचे असून जनतेतून अशी मागणी होत आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.